सेवा सदन प्रशालेच्या वतीने वसुंधरा अभियान अंतर्गत एक पेड माँ के नाम आणि भेटू आनंदे तरुसवे उपक्रम साजरा. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण सप्ताह तसेच माझी वसुंधरा अभियान फाईव्ह पॉईंट झिरो यांच्या संयुक्त विद्यमाने सुरा मुलांची सेवा सदन प्रशाला सोलापूर या ठिकाणी एक पेड माँ के नाम आणि भेटू आनंदे तरुसवे हा उपक्रम घेण्यात आला. अभियानात नोंदणी केलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना इको फ्रेंडली ग्रुप म्हणून संबोधण्यात आले. प्रशालेच्या परिसरात हादग्यांची रोप लावण्यात आली. पालक श्री निरंजन बोद्दुल, सौ उषा मोरे आणि रखवालदार श्री गजधाने यांनी आपापल्या मुलींसोबत जास्वंद आणि तुळशीचे रोप लावली. एक झाड लावू मित्रा हे कृतीयुक्त गीत घेण्यात आले. झाडांना प्रेमळ मिठी घालून विद्यार्थ्यांनी त्यांच्या रक्षणाची जबाबदारी उचलली. झाडाभोवती फेर धरून झाडांचे चांगभले करण्यात आले. वडांच्या नावाने चांगभलं, आपट्याच्या नावाने चांगभलं या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. इन्सुलिन, स्टेपी आणि बासमती या रोपांसाठी आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रशालेतील शिक्षकांनी सुद्धा सहभाग नोंदवला. हादग्यांची रोप उपलब्ध करून देण्यासाठी श्री नानाजी पाटील, श्री योगेश जक्कल यांची मदत झाली. मॉडर्न प्रशालेच्या माजी सहशिक्षिका सौ रेवती कुलकर्णी यांनी लाल कोरंटी हाडजोड सारखी रोप उपलब्ध करून दिली. विशेष म्हणजे ही रोप बीज संस्कार या कार्यक्रमातून तयार करण्यात आलेली होती. कार्यक्रमासाठी प्रशालेच्या पर्यवेक्षिका सौ साथी पोतदार, शिक्षक प्रतिनिधी श्री सतीश गंटेनवरू उपस्थित होते. योजना प्रमुख सौ अश्विनी मोरे वाघमोडे यांनी सूत्रसंचालन व आभार मानले.